हॅलो, जय शिवराय सर.
जय शिवराय, बोला.
सर, आता तुम्ही सांगितल्याप्रमाणे पाऊस तर खूपच झालेला आहे, परंतु आता शेतकऱ्यांना उघडीप पाहिजे होती. म्हणजे शेतकरी फोन लावत होते की बा पाऊस बंद कधी होणार?
हम्म.
तर सर, काय सांगणार तुम्ही शेतकऱ्यांना आपल्या रेकॉर्डिंगच्या माध्यमातून?
नक्कीच आता उघडीप पाहिजे, पण उघडीपचं शेड्यूल नाही आहे सध्याच्या काळामध्ये आणि आपल्याला उघडल्यासारखं देखील वाटू लागेल, पण लगेच काळाकुट्ट आभाळ पूर्वेकडनं सक्रिय होऊन जाते.
हां. हो.
त्यामुळे ही जी काही परिस्थिती आहे मित्रांनो, ही जवळपास हा महिना संपूर्ण घेण्याचा अंदाज वाटतंय. पंधरा दिवस जे काही दहा बारा दिवस राहिले आता या परिस्थितीचे, आज अठरा तारीख आहे आणि जिथे जिथे अतिवृष्टी झाली, जिथे जिथे नुकसान झाले त्या त्या भागामध्ये सुद्धा तो पाऊस त्या पद्धतीने पुन्हा पुन्हा त्या शेतकऱ्यांच्या नुकसानीवरती परत मीठ चोळल्यासारखं काम चालू आहे.
हो हो.
आता परिस्थिती जर आपण अंदाजामध्ये बघितली ना, तर आज सकाळपासून अनेक ठिकाणी रिसोड असेल, परत आपला वाशिमचा उत्तरेकडील भाग असेल, अनेक भागामध्ये तो पाऊस चालू सुद्धा आहे.
हो, बरोबर आहे. हां.
आणि ज्यांना कोणाला सोडलं असेल, मी वारंवार तुम्हाला माझ्या प्रत्येक रेकॉर्डिंगमध्ये आवर्जून सांगितलं, तो नशीबवान ठरणार आहे. तुम्ही हा शब्द मागे पण ऐकला असेल माझा, ज्यांना पाऊस कमी ना तो नशीबवान आहे, नशीबवान ह्या सालामध्ये.
हो, बरोबर आहे. हो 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 एका महिन्यापूर्वी. हो हो हो.
कारण की ओला दुष्काळ हा कन्फर्म मागेच मी एक महिन्यापूर्वी सांगितलं होतं की ओला दुष्काळ आहे.
बरोबर आहे. हो.
पण आता ही परिस्थिती जी आहे ही परिस्थिती लवकरच खानदेशमध्ये सुद्धा राहिलेल्या भागांची पण उद्भवणार आहे. सांगण्यामध्ये अंदाजामध्ये हा अंदाज जरी असला पण बोलताना दुःख देखील वाटतंय.
हो.
आज थोडा भाषा माझी बदलली पण असेल. ते दुःख असं आहे की खानदेशकरांनो, तुमच्या भागामध्ये ज्या भागांना पाणी कमी, तुम्ही आत्तापर्यंत नशीबवान होते सुद्धा, पण इथून नाही, कारण की पुढचं लो प्रेशर सुद्धा पंचवीस सव्वीसच्या नंतरचं म्हणजे अठ्ठावीस पर्यंत ते तुमच्या भागात दाखल होईलच.
बरोबर आहे सर. हं. हां हां. हो.
ते लो प्रेशर सुद्धा खूप खतरनाक आहे. त्याची चाहूल देखील सांगायचं झालं तर खूप भयानक परिस्थिती आहे पुढची सुद्धा.
हां. हां हां.
तर या पावसाचा जो काही जे काही शेड्यूल आहे पुढचा, आता पाऊस आपण अठ्ठावीस ते एकोणतीस अठ्ठावीस पर्यंत तरी आपण तो कन्फर्म केलेलाच आहे.
हो. बरोबर आहे सर.
पण हा पाऊस सातत्यानं होणार आहे असं नाही, खंडन नाही याच्यामध्ये.
हं. हं.
याच्यामध्ये तुम्ही विदर्भाचे सगळे भाग जरी विचारले तर ते पण आहेत, मराठवाड्यातले तर वारंवार तो घेतोय, दक्षिण महाराष्ट्रात कदरून सोडलाय.
हां.
असं पश्चिम महाराष्ट्रामध्ये सुद्धा आता आपण म्हणतोय मराठवाड्यासाठी आणि विदर्भासाठी ओला दुष्काळ आहे, पण पश्चिम महाराष्ट्रात ही महाराष्ट्राची बाब ही ओला दुष्काळाकडे वळताना दिसते.
हो. हां हां.
हां, तर तुमचे काही जिल्ह्यानुसार काही प्रश्न असतील तर ते पण आपण घेऊयात, जेणेकरून शेतकऱ्यांना त्यांच्या भागाची माहिती जाणून घ्यायचा.
तर काही माध्यमातून असं सुद्धा सांगण्यात येत आहे की पंजाब हरियाणासारखी हे कंडिशन राहणार समजा एकोणीस आणि अठ्ठावीस तारखेला.
आतापर्यंत झोपले होते का? कोरडा दुष्काळ कोरडा दुष्काळ म्हणून बोंबलायचे तुम्ही, बखाडीमध्ये कोरडा दुष्काळ आणि पाऊस पडायला लागला ओला दुष्काळ.
<chuckles>
ह्या गोष्टी तथ्य नाही आहे.
बरोबर आहे सर. हं.
शेतकऱ्यांना आधी पूर्वकल्पना दिली असती. तुम्ही माझा सहा ऑगस्टचा व्हिडिओ बघा, त्यामध्ये सरळ सरळ सांगितलं होतं की तुम्हाला झोप ज्या ज्या शेतकऱ्यांना जे सी बी नेऊन पाणी काढता येत असेल, उपाययोजना करता असेल तर करून घ्या.
हं.
पुढील काळामध्ये ही सांद पण मिळणार नाहीये.
बरोबर आहे.
या गोष्टी होणाऱ्या आहेत.
हं, हं.
आणि ज्यावेळेस माझ मी जोपर्यंत महाराष्ट्रामध्ये तोडकर हवामान अंदाज प्रयोगशाळेअंतर्गत मी वारंवार सांगितलंय की ज्यांच्याकडे माझे अंदाज मिळतील ना त्यांना तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला पुढील अलर्ट एक महिन्या अगोदर मिळतात.
बरोबर आहे सर.
हां, तर ही परिस्थिती आहे. आता आजचा अंदाज बघूयात आपण सरळ सरळ, वेळ वाया न घालता, बडबड न करता रिकामी.
हो.
तर आज सुद्धा विदर्भामध्ये, मराठवाड्यामध्ये भागव्याप्ती जरी कमी असली तर ज्या ज्या भागांना पडेल ना त्या त्या भागांना खूपच हवामान आहे.
हो, हो.
त्यामध्ये वाशिम आहे, हिंगोली आहे, जालना आहे, परत छत्रपती संभाजीनगर रात्रीपर्यंत आहे, भोकरदन ज्या प्रभात आता कल उत्तरेकडे सरकतोय तर त्या कलामध्ये परत नाशिक क्षेत्र संध्याकाळपर्यंत आहे.
हं.
नाशिकच्या अनेक भागांमध्ये आजची तारीख आणि उद्याची तारीख तुमच्या ज्या काही इच्छा राहिल्या थोड्या थोड्या भुरभुर पडतोय, आम्हाला बारीक पडतोय, तुमचे सुद्धा तेच परिस्थिती निर्माण होणार आहे जी तुम्ही पाहताय दुसऱ्यांची.
हो.
त्यामुळे ह्या पाण्याची हाव करू नका हा शब्द माझा मागे होता आणि आता सुद्धा आहे.
बरोबर आहे. बरोबर आहे.
कडाशी तर थेंब नव्हते म्हणत त्या भागामध्ये, जिथे थेंब नाही पडत ना तिथं अतिवृष्टीच होते या भागामध्ये, कारण की तिथे गरमीची भाप ती शक्ती आतापर्यंत बंद होती, आपण त्याला पर्जन्यमान म्हणतो, पण ती ॲक्टिव्हेट झाली आहे, तिथे देखील अशी परिस्थिती निर्माण होऊ शकते.
हो. हो. हं. मात्र सर आता मग शेतकऱ्यांना काही फवारणी वगैरेसाठी काही उघडीप मिळणार का थोडीफार?
त्याचा तसा चान्सच नाही, चान्स असं तुम्हाला दिवस अगोदर मी एक दोन दिवस अगोदर सांगेन.
हां हां. तर सर परवाची काय कंडिशन राहणार समजा वीस तारखेची?
वीस तारखेची परिस्थिती बघायला गेलं ना तर आपण आता उदा उदाहरणार्थ आज जो काही पाऊस पडतोय तो उद्या सुद्धा तशाच पद्धतीने आहे.
हो.
दोन दिवस ज्या ठिकाणी जास्त पाऊस पडेल त्या ठिकाणी परवाच्या दिवशी म्हणजे शनिवारी येतो त्या दिवशी तर थोडीशी सांज मिळू शकते, पण रात्रीच्या वेळेला कन्फर्म तो पाऊस आहे.
हां हां.
तर याच्यामध्ये कोणाला फवारण्या वगैरे करायच्या असेल किंवा काही थोडंसं काम करायचं असेल तर नागपूर जिल्हा, चंद्रपूर, गोंदिया, पूर्व विदर्भातले सर्व जिल्हे दिवसा दिवसा कामं करून घ्या.
हो. हां. हां हां.
त्यामध्ये वाशिमपर्यंत मजल मारू शकतो, नागपूर वगैरे भाग देखील आहे, बुलढाण्यातही काही काही ठिकाणी कामं करता येईल.
हो.
व्याप्ती त्यावेळेस उघाडी संदर्भात किंवा दिवसा कामं करण्यासंदर्भात सत्तर ऐंशीची व्याप्ती आहे. वीस टक्के भागांना स्थानिक वातावरण होत राहील, त्यामुळे रिस्क सगळ्यांनीच घ्या. थोडंफार एक दहा पाच टक्के भागांचं नुकसान होईल, त्यामध्ये सुद्धा फवारण्याच्या टाक्या वगैरे वाया जाणं अशा गोष्टी घडतील, पण रिस्क घ्या.
हो. बरोबर आहे सर. तर सर हा पाऊस समजा एक ऑक्टोंबरपर्यंत आहे का मग? तशी तुम्ही दहा तारीख सांगितलेली आहे ऑक्टोंबरची, आठ दहा दिवसापूर्वीच.
हे बघा, आता आपण काय म्हटलेलो आहे की अठ्ठावीस पर्यंतची मजल आहे, बरोबर आहे.
हो. हं.
मग एकोणतीस, तीस किंवा एकतीस जे काही तीस तारीख आहे या तारखेपासून तो कमी व्हायला सुरुवात करेल दोन दिवस, म्हणजे हा महिना आपण सरळ सरळ पूर्ण धरूयात.
हो हो बरोबर आहे. हां.
आणि पाच सहा दिवसाची संधी मिळणार त्या कामात, एक आठवडा पण जाईल, काही काही भागांना दहा दिवस संधी मिळू शकते.
हो.
तो भाग आपण आता ही बारा दिवसाच्या पुढचा गॅप पाऊस नंतरची उघाड आहे, त्यामुळे आपणही निरंतर आहे.
हां हां. हो.
शेतकरी चॅनलशी भिडून पाहतात किंवा आज काय अपडेट दिली म्हणून, त्यात काय वेगळं केलेलं नाही.
बरोबर आहे.
पण तुम्हाला ज्या ज्या भागांना संधी मिळेल ना त्या भागात नक्कीच सोनं होणार आहे, तुम्ही काळजी करू नका. पण अशी उघाड मिळणार आहे की सहा सात दिवसाची उघाड मिळणार आहे. ती उघाड मोठी नाही आहे, ती काय उघाड फारशी शेतकऱ्यांना सगळेच कामं करतात अशी नाही आहे.
हं.
याच्यामध्ये ज्यांचा दोनशे एकरचा, दीडशे एकरचा, पन्नास एकरचा, चाळीस एकरचा असे काही शेतकरी आहेत टॉप मोठे मोठे, यांना याच्यामध्ये फटका तर मात्र नक्कीच आहे. पण छोट्या छोट्या शेतकऱ्यांना याचा फायदा नक्की होणार आहे. या सहा सात दिवसामध्ये युद्ध पातळीवरती कामे करा. मजुरांनी सुद्धा, जे काही शहरी मजूर असेल, गावठी मजूर असेल, त्या मजुरांनी सुद्धा शेतकऱ्यांना सहकार्य करा, कारण की ह्या वर्षी ओला दुष्काळ आहे. सोयाबीनसारख्या कामामध्ये त्यांना मदत देखील करा. तुमची मोलमजुरी ते देतात बिचारे, पण अशा टायमिंगला ह्या सहा सात दिवसामध्ये युद्ध पातळीवरती कामं करा, गंजी घालून ठेवा. जिथे पाणी वाहत नाही अशा परिस्थितीमध्ये तुम्ही त्या गंजी पण घाला. येणारी तारीख जी असेल, समजा उदाहरणार्थ एक ऑक्टोबर ते सात ऑक्टोबरपर्यंत तुमची कामं पार पाडण्यासाठी वातावरण पोषक हे राहू शकतं. पण ऑक्टोबर महिन्यामध्ये सुद्धा ऑक्टोबर हीटमुळे पाण्याचा जोर वाढणार आहे.
बरोबर आहे.
त्यानुसार आपल्या गंजा असतील सोयाबीनच्या, नदीपात्राजवळ नका ठेवू वगैरे, जिथे पाणी वाहत आहे अशा ठिकाणी ठेवू नका.
हो.
किंवा ओल्यामध्ये काढून वाळायची सोय असेल तर ती करण्याचे देखील प्रयत्न तुम्ही करू शकता.
बरोबर आहे सर.
हं.
आणि सर, जे शेतकरी आपल्या चॅनलवरती नवीन असेल त्यांनी जास्तीत जास्त सबस्क्राईब करा, कारण की आपण दोन महत्त्वाचे व्हिडिओ घेऊन येत आहोत. आता आपण त्याचे मूळ टायटलचे नाव नाही सांगणार, परंतु येणाऱ्या दोन दिवसामध्ये तुम्हाला खूप चांगली महत्त्वाची आणि योग्य माहिती तुम्हाला या चॅनलच्या माध्यमातून मिळणार आहे.
हं.
तर तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करा आणि धन्यवाद सर, तुम्ही शेतकऱ्यांना एक महत्त्वपूर्ण आणि डिटेलमध्ये माहिती दिल्याबद्दल.
नक्कीच, नक्कीच.